नमस्कार मंडळी, मी प्रियंका माझ्या मराठी प्रियंका या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, मागच्या वेळेस एक कमेंट आली होती की तुम्ही डिझाईनच्या साडीवरती, डिझायनर साड्यांवरती फॉल कसा लावता. तर बघा, डिझायनर साड्या, तर डिझाईनच्या ज्या साड्या असतात ना, त्याला अशी खालून डिझाईन असते बॉर्डरला. तर बघा, तर आता आपण इथं फॉल लावायचं म्हटलं तो फॉल खाली येतो, तर इथं न लावता आपल्याला वरती कसं लावायचं हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. पण त्या अगोदर जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच लाईक करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत पोहोचेल. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशाच मशीन क्लासचे किंवा वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील किंवा त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर चला मग आता आपण फॉल लावूया. फॉल लावायच्या आधी अगोदर आपल्याला 15 ते 20 मिनिटे पाण्यात भिजवावा लागतो. पाण्यात भिजवल्यानंतर तो थोडासा ओलसर असतानाच आपल्याला त्याची अशी घडी करून त्याच्यावरती काहीतरी वजन ठेवायचं किंवा दुसरं ऑप्शन म्हणजे तुम्ही प्रेस करून सुद्धा घेऊ शकता. फक्त तो फॉल चुरगुळा झाला नाही पाहिजे, गुड्या पडल्या नाहीत पाहिजे फॉलला. तर बघा, हा फॉल आता आपल्याला याच्या आतमध्ये लावायचा, तर इथं सुद्धा आपल्याला उलटी आणि सव्वाशी बाजू बघावी लागते. तर ही थोडंसं असं साईडला दुमडायचं आहे आणि तर मी तुम्हाला दाखवते मशीनवरती.
बघा, ही साडी आहे ना ती फ्लिपकार्टवरून कस्टमरची आहे. तर 350 रुपयाला त्यांनी घेतलेली आहे. साडीचं सूत वगैरे खूप छान आहे आणि डिझाईनसुद्धा 350च्या मानाने खूप छान आहे. पण त्यावरचा जो ब्लाऊज पीस आलेला आहे तो खूपच हलका आणि असा फसकणारा आहे. तर बघा, मी तुम्हाला दाखवते, साईडला दोरे वगैरे त्याचे निघत आहेत. मग त्यांनी सांगितलं की हे ब्लाऊज तर नको शिवायला, पण त्यांनी स्लीवलेस म्हणून त्यांच्या मुलीसाठी कधीतरी घालायला शिवू म्हटलं ब्लाऊज, कारण की लहान मुलींना कसं कधीतरी असं हलकी फुलकी साडी नेसायला आवडते, मग त्यासाठी. आणि त्यांनी मग त्यावरती असा व्हाईट कलरची डिझाईन असल्यामुळं कॉम्बिनेशन मॅच होईल असं ब्लाऊज त्यांनी ऑनलाईन मागवलेलं आहे. पण त्यावरती सुद्धा एकच स्लीव आलेली, तर मग त्यांनी म्हटलं की जाऊ दे आता, हवं तर मी नेट अर्धा मीटर घेऊन त्याच्या बाह्या बनवते किंवा मग राहू देते स्लीवलेसच. ते पण फिटिंग करायचं आहे, ते पण पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणारच आहे रेडीमेड ब्लाऊज एक्स्ट्राचे कसे फिट करायचे ते. तर बघा, आपल्याला एक्स्ट्रा धरायचं आहे आणि असं उभं पकडायचं आहे, जेणेकरून आपला पिको एकदम गोल येतो आणि व्यवस्थित दिसायला सुद्धा फिनिशिंग छान दिसते. तर अशा पद्धतीनं पिको केला. आणि बघा, ज्यावेळेस आपण डिझाईनच्या साड्या विकत घेतो ना, तर त्यावेळेस ना कोणतीही वर्कच्या साडीला ना आपण नेसत्या पदराकडनं आणि डिझाईनपर्यंत एक्स्ट्रा कापड खाली असतं आणि ती साडी खालीवरी नेसतानासुद्धा व्यवस्थित येत नाहीत निऱ्या वगैरे आणि खूप असं खोसावी लागते आपल्याला. मग त्यासाठी फॉल लावताना आपल्याला खालच्या साईडनं अर्धा इंच असेल तर ठीक आहे, पण असं 2-2.5 इंचाचा अंतर असेल तर आपल्याला टीप मारूनच आपल्याला फोल्ड करून घ्यावं लागेल. तर बघा मी अशा पद्धतीनं फोल्ड करून घेतलेला आहे. साडी नेटची आहे, छान आहे साडी पण. आणि ज्यावेळेस आपल्याला फॉल लावायचा आहे त्यावेळेस आपल्याला फॉल स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि थोडासा सुकला की लगेच दुमडून त्यावरती काहीतरी ओझं ठेवायचं आहे, जेणेकरून फॉलला गुड्या पडणार नाहीत आणि व्यवस्थित राहील. किंवा दुसरा ऑप्शन तुम्ही त्याला प्रेस करूनसुद्धा लावू शकता, पण उगाच लाईट बिल वगैरे एवढं हे करण्याऐवजी तुम्ही ही एकदम सोपी पद्धत आहे. धुवायचा, वाळू घालायचा आणि 10 मिनिटांनी लगेच गोळा करून आपण काहीतरी त्यावरती ओझं ठेवायचं, सगळ्यात सोपी पद्धत आहे. तर बघा आता इथं डिझाईन आहे, तर ही डिझाईन आहे तर डिझाईनच्या खाली फॉल गेला नाही पाहिजे, कारण तो खराब होतो आणि दिसायला पण चांगला दिसत नाही. तर खालची जी डिझाईन आहे ना ती साईडला ठेवायची आणि डिझाईनच्या वरती आपल्याला असा फॉल ठेवायचा आहे आणि त्यावरतीच आपल्याला पिको करून घ्यायचा आहे. तर आता पिको करताना खालून वरून तर येणार नाही व्यवस्थित, टीप बसल्यासारखंच बसणार, पण दिसायला ओळखायला येत नाही असं एवढं, दिसायला छान दिसतं. तर बघा त्या डिझाईनच्या वरतीच आपल्याला फॉल लावायचा आहे, मागच्या साईडनं एकदम बरोबर आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित लावायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला सगळा फॉल लावून घ्यायचा आहे. तर बघा तुम्ही बघू शकता, ओळखायला पण येत नाही अजिबात. आणि तुम्हीसुद्धा तुम्हाला ही पद्धत, हे बघा 2-2.5 इंच एक्स्ट्रा कापड आहे तुम्हाला दाखवते. आता हे वरच्या साईडला पण आहे असंच, पण आता ते वरचं कसं आपण दुमडू शकतो, वरच्या साईडला दुमडून आपण वरती खोसू शकतो, पण हे करताना आपल्याला खाली कापड एक्स्ट्रा असलं तर निऱ्या व्यवस्थित दिसत नाही त्याच्यासाठी. तर बघा आता आपल्याला हात शिलाई करायची आहे. हवं तर तुम्ही याला टिप पण मारू शकता, पण जी फिनिशिंग आपल्या हात शिलाईमध्ये असते ती फिनिशिंग टिप मारून व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळं मी प्रत्येक कस्टमरला शिलाई मशीन पण आहे माझ्याकडं, दोन्ही मशीन आहे, तरीसुद्धा मी हात शिलाईच करून देते, कारण की ती दिसायलाही प्रोफेशनली आणि व्यवस्थित वाटतं. तर बघा आता आपल्याला हातशिलाई करतानासुद्धा एकदम थोड्या थोड्याच अंतरावरती हातशिलाई करायची आहे, म्हणजे फिनिशिंग छान दिसते. आणि जर तुम्ही लांब लांब जास्तच धागा घेतला तर ती पैंजणामध्ये वगैरे अडकतो आणि मग ते दोरा तुटला की परत फॉलला डबल हातशिलाई करावी लागते. त्यासाठी एकदम जवळजवळ आपल्याला अर्धा इंचाच्या सुद्धा थोडंसं 1-2 रेषा कमी इतकं आपल्याला हातशिलाई करून घ्यायची आहे.
तर बघा अशा पद्धतीनं हात शिलाई करताना मी शिलाई मशीनवर वरतीसुद्धा साडी ठेवून करते किंवा मग पाय वगैरे दुखायला लागले तर मग असंच खाली बसते आणि पॅड वगैरे काही घेऊन किंवा आपला जो किचनमधला पाटा असतो ना त्यावरती सुद्धा साडी ठेवून आपण अशा पद्धतीनं हात शिलाई करू शकतो. कारण आपल्याला कोणताही जुगाड लावून आपल्याला फक्त आपलं काम व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीनं मी हात शिलाई करून घेतलेली आहे. आणि तुम्हीसुद्धा डिझायनर साड्यांना किंवा इतर साड्यांना कशा पद्धतीनं फॉल लावता हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आत्ता हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, तसेच जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढचे सुद्धा शिलाईचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती फ्रीमध्ये पाहायला मिळतील. तर बघा शेवटी आता आपल्याला इथं क्रॉस कोपऱ्यामध्ये ना एक गाठ मारायची आहे, कारण की ती गाठ मारली ना की आपल्याला दोरा वगैरे खेचला जात नाही समोर. दोन्ही कोपऱ्यांना आपल्याला तशाच गाठी मारायच्या आहेत, नाही तर हे बघा हे अशा पद्धतीनं साडी गोळा होते. तर हा जो व्हिडिओ आहे तो थोडासा मागचा आहे, त्यामुळे समजून घ्या. बरेच दिवस झाले टाकायचा होता पण टाकला नाही आणि कृष्णाला ग्रेप्स खायचे होते तर तो माझ्याकडे घेऊन आला होता, मग त्याला ग्रेप्स दिले खायला. आणि बघा अशा पद्धतीनं आपल्याला शेवटी सुई काढून आपल्याला व्यवस्थित एक गाठ मारून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीनं आजचा हा व्हिडिओ मी शूट केला होता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी रेडीमेड ब्लाऊजला कशी फिटिंग करायची हे सांगणार आहे, कारण की आपण ज्यावेळेस ब्लाऊज घ्यायला जातो ना त्यावेळेस आपल्याला बऱ्याच जणांना साईज माहीत नसते, 32, 34, 36, 38. तर काही जण काय करतात, 34 छाती असली की 38 मापाचं ब्लाऊज आणतात आणि मग ते पॅडेड वगैरे लावलेले जे ब्लाऊज असतात ना ते व्यवस्थित बसत नाहीत. तर ते कसे फिटिंग करायचे हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्यासुद्धा मैत्रिणींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर बघा आपली साडी फॉल लावून झालेली आहे. तर बघा अशा पद्धतीनं वरती जास्त धागा पण दिसला नाही पाहिजे अशा पद्धतीने मी हात शिलाई केलेली आहे. तुम्हाला फिनिशिंग वरती दिसतच असेल. तर बघा अशा पद्धतीनं. चला मग नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.